Hi friends, welcome back. S P K Academy मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोशल वेलफेअर इन्स्पेक्टर दोन हजार पंचवीसचा जो पेपर झाला होता त्या पेपरचा दुसरा भाग पाहणार आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण याचे काही प्रश्न घेतले होते, उरलेले प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेत आहोत. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न, जर एक बाईक एका सेकंदात सहासष्ट मीटर अंतर पार करते तर तिचा वेग किलोमीटर पर आवरमध्ये काढा. वेग किलोमीटर पर आवरमध्ये काढायचा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे वेगाचं सूत्र काय आहे. वेग बरोबर अंतर भागिले वेळ. अंतर आहे सहासष्ट मीटर, वेळ आहे एक सेकंद गुणिले अठरा छेद पाच. आता अंशाशी अंशाचा गुणाकार, छेदाशी छेदाचा गुणाकार, अठरा सक एकशे आठ, हातचे आले दहा, अठरा सक एकशे आठ आणि दहा एकशे अठरा, एकशे अठरा एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी भागिले पाच, पाच दोन्ही दहा, खाली उरला एक, पाच त्रिक पंधरा, खाली उरले तीन, पाच सत पस्तीस पॉईंट खाली उरले तीन, वरतून घेतला शून्य, पाच सक तीस. म्हणजेच त्या बाईकचा वेग किती आला, दोनशे सदोतीस पॉईंट सहा kilometre per hour. Next example पहा. दोन पाईप अनुक्रमे सहा तास आणि चोपन्न तासात टाकी भरू शकतात. दोन्ही पाईप एकाच वेळी सुरू केल्यावर टाकी भरण्यासाठी लागणारा वेळ तासामध्ये किती असेल? पहा, आपल्याला काय करायचं आहे, टाकी भरायची. म्हणजे आपण याचं सूत्र कसं आहे, ए गुणिले बी छेद ए अधिक बी. टाकी भरण्यासाठी म्हणजे सहा गुणिले चोपन्न छेद सहा अधिक चोपन्न, सहावी चौक चोवीस चार, हातचे आले दोन, सहा पंचे तीस आणि दोन बत्तीस छेद साठ. सहाने भाग देऊया, सहा एक सहा, शून्यशी शून्य, सहा पंचे तीस, खाली उरले दोन, सहावी चौक चोवीस, चोपन्न छेद दहा, दोन्ही भाग देऊ, बे पंचे दहा, बे दोन्ही चार, खाली उरला एक, बे साती चौदा, सत्तावीस छेद दहा, पर्याय क्रमांक सॉरी सत्तावीस छेद पाच, पर्याय क्रमांक एक आपलं काय आलं उत्तर. नेक्स्ट एक्झाम्पल पहा, वयवारीवर आधारित आहे. जर मुलाच्या वयाची पाच पट वडिलांच्या वयात जोडली तर बेरीज पासष्ट वर्षे होते. जर वडिलांच्या वयाचे दोन पॉईंट सात पट मुलाच्या वयात जोडली तर बेरीज त्र्याण्णव वर्षे होते. तर वडिलांचे वय किती आहे? वयवारीवर आधारित गणित आहे मित्रांनो. अशा गणिताचा आपण जेवढी प्रॅक्टिस करू तेवढा स्पीड आपल्याला मिळतो. आता पहा, मुलाच्या वयाची पाच पट, कोणाच्या मुलाच्या वयाची पाच पट, मग आपण काय करूया, मुलाचे वय एक्स मानू.
वडिलांच्या वयात जोडली, वडिलांचे वय वाय मानू. हं? आता बघा समीकरण कसं तयार होईल. मुलाच्या वयाची पाच पट वडिलांच्या वयात जोडली, म्हणजे वड मुलाच्या वयाची पाच पट, एक्सच्या पाच पट पाच एक्स अधिक वाय, वडिलांच्या वयात जोडली तर बेरीज किती येते? पासष्ट. आता पुढचं वाक्य बघा, जर वडिलांच्या वयाची दोन पॉईंट सात पट, म्हणजे वडिलांचं वय काय आहे वाय, वायची दोन पॉईंट सात पट मुलाच्या वयात जोडली तर बेरीज येते त्र्याण्णव वर्ष. तर आपल्याला काय काढाय? वडिलांचे वय. वडिलांचे वय काय मानलंय आपण? वाय मानले. तर आता आपण समीकरण तयार करून घेऊया आणि त्या समीकरणामधून आपण एक्स कट करूया, म्हणजे कोण उरेल फक्त वाय. आता आपल्याला एक्स कट करायचा आहे, तर आपण काय करूया, हे जे समीकरण आहे ते व्यवस्थित लिहून घेऊ. एक्स अधिक दोन पॉईंट सात वाय बरोबर त्र्याण्णव. आता इथे पाच एक्स आहेत, आपल्याला एक्स कट करायचं आहे, म्हणून ह्या समीकरणाला कितीने गुणायचं आपल्याला? पाचने गुणणे. कितीने गुणायचं? पाचने. मग काय येईल? पाच एक्स अधिक साता पाचा पस्तीस, पाच सातशे तीन, पाच दोन दहा तीन तेरा, एक घर सोडून पॉईंट एकशे पस्तीस वाय बरोबर त्र्याण्णवला पाच त्रिक पंधरा, हातसाला एक, नऊ पाचशे पंचेचाळीस आणि एक सेहेचाळीस, चारशे पासष्ट. हे आपलं तीन नंबरचं समीकरण आलं. आता ह्या समीकरणामधून आपलं जे हे एक नंबरचं समीकरण होतं ते आपल्याला काय करायचं? वजा करायचं. पाच एक्स अधिक वाय बरोबर पासष्ट. आता वजाबाकी करत असताना काय होणार? चिन्ह बदलणार. पाच एक्स पाच एक्स काट झाले, कट झाले. तेरा पॉईंट पाचमधून एक वाय गेला, उत्तर आलं बारा पॉईंट पाच वाय बरोबर चारशे पासष्टमधून पासष्ट गेले, उत्तर आले चारशे. आता काय करायचं? हे बारा पॉईंट पाच इकडे गुणिले, इकडे आलं काय होतील? भागिले, म्हणजे चारशे छेद बारा पॉईंट पाच वाय बरोबर. आता हा पॉईंट आहे आपल्याला काढायचं, मग काय करायचं? खालीवर दहा दहा ने गुणायचं. म्हणून मी सोपी पद्धत तुम्हाला सांगितली की हा पॉईंट जर काढायचा असेल तर वर एक शून्य द्यायचा, वरचा काढायचा असेल खाली एक शून्य द्यायचा. मग इथं येणार वाय बरोबर चार हजार छेद एकशे पंचवीस. पाचने भाग देऊ, पाचा पाचा पंचवीस, पंचे अठ्ठेचाळीस, शून्य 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 शून्य. पुन्हा परत पाचने भाग देऊ, पाच एक पाच, पाच एक पाच, खाली उरले तीन. पहा मित्रांनो, इथं थोडीशी मिस्टेक झालेली आहे, आपण हे पुन्हा करूया. चार हजार छेद एकशे पंचवीस, पाच दोन्ही दहा, पाचा पाचा पंचवीस, पंचे अठ्ठेचाळीस, शून्य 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 शून्य, पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच, खाली उरले तीन, पाच सक तीस, शून्य शून्य, म्हणजे किती आला तर आपलं एकशे साठ छेद पाच. पुन्हा भाग देऊ, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, खाली उरला एक, पाच दोन्ही दहा बत्तीस. म्हणजे त्या मुलाच्या वडिलांचं वय किती वर्ष आहे? बत्तीस वर्ष. पर्याय क्रमांक दोन. पुढचं गणित पहा, हे वर्ग समीकरणावर आधारित आहे. इयत्ता आठवी नववीला आपण याचा अभ्यास केलेला आहे, तेच वर्ग समीकरण आपल्याला परीक्षेला विचारलं होतं. बघा, बेसक सॉरी सोळा गुणिले दोन बत्तीस. म्हणजे आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे बत्तीस आहे ह्या बत्तीसची फोड अशी करायची की ज्याचं उत्तर हे ऋण बत्तीस आलं पाहिजे, कारण दोनला धनचिन्ह आहे, सोळाला ऋणचिन्ह आहे, सोळ दोने बत्तीस आणि त्यांची बेरीज किती आली पाहिजे, चौदा आली पाहिजे. बेरीज किंवा वजाबाकी किती आली पाहिजे, चौदा. म्हणजे आपण बत्तीसची फोड कशी करणार, सोळ दुने बत्तीस. आता जे उत्तर आहे ते प्लसमध्ये आलं पाहिजे. मग आपण काय करू, दोनला ऋणचिन्ह देऊ. सोळातून दोन गेले, उत्तर आलं चौदा. सोळा गुणिले दोन केले, उत्तर आलं बत्तीस. आता आपण मांडून घेऊया. दोन एक्स वर्ग अधिक सोळा एक्स वजा दोन एक्स वजा सोळा. इथे कोण कॉमन येतं इथे बघूया. इथे येतो कॉमन दोन एक्स, इथं राहिला एक्स, इथं राहिले आठ, इथं वजा कंसाच्या या ठिकाणी वजा चिन्ह, आतले चिन्ह काय होणार, बदलणार. इथं कोण कॉमन घ्यायचं, इथं उरला एक्स, इथं घेऊ कॉमन दोन एक्स अधिक बे आठी सोळा. हे पहिल्या कंसात आलं एक्स अधिक आठ, दुसऱ्या कंसात आलं दोन एक्स वजा दोन. आता एक्स अधिक आठ बरोबर शून्य, दोन एक्स वजा दोन बरोबर शून्य. मित्रांनो आता मी तुम्हाला डिटेल करून दाखवतो, तुम्ही ह्या ठिकाणीच काय करू शकता, उत्तर शॉर्टकटने काढू शकता. एक्स बरोबर हे धन आहे, इकडं आलं काय झाले ऋण आठ. आता बघा दोन एक्स बरोबर हे ऋण होते, इकडं आलं झाले धन, एक्स बरोबर हे दोन गुणिले इकडं आलं काय झाले भागिले दोन छेद दोन, म्हणजे एक्स बरोबर एक. म्हणजे या समीकरणाची उकल काय आली, एक्स बरोबर ऋण आठ, एक्स बरोबर एक. पहा पर्याय क्रमांक एक, एक्स बरोबर एक, एक्स बरोबर ऋण आठ. मित्रांनो ज्यावेळेस वर्गीय समीकरण येतं त्यावेळेस हे लक्षात ठेवायचं की ह्या दोनने हा ज्या शेवटची संख्या आहे याला गुणायचं आणि जे गुणाकार येईल त्याची फोड अशी करायची की आपल्याला काय आलं पाहिजे, मधलं उत्तर आलं पाहिजे. मित्रांनो पुढचं गणित पहा, रेषीय समीकरणाची प्रणालीवर आधारित विचारलेलं आहे. अतिशय सोपं गणित आहे परंतु वेळ खाऊ गणित आहे. तर आपल्याला काय करायचं, एक शॉर्ट ट्रिक्स वापरायची जेणेकरून आपल्याला प्रत्येक प्रणालीचं म्हणजे एक्सची, वायची, झेडची किंमत काढण्याची आवश्यकता लागणार नाही. आता पहा एक्स अधिक दोन वाय वजा झेड बरोबर अठरा. दुसरं समीकरण आहे सहा एक्स अधिक वाय अधिक झेड बरोबर दहा. तर आपण काय करूया, सर्वप्रथम हा जो झेड आहे तो काय करूया, कट करूया. या ठिकाणी बघा आपण या दोघांची काय करूया, बेरीज करूया. एक्स आणि सहा एक्स सात एक्स अधिक दोन वाय आणि हा वाय तीन वाय धन ऋण कट बरोबर अठरा दहा अठ्ठावीस. हे झालं आपलं समीकरण एक. आता आपण दुसऱ्या समीकरणाकडे येऊया. सहा एक्स अधिक वाय अधिक झेड बरोबर दहा पाच एक्स अधिक दोन वाय वजा झेड बरोबर आठ. आता काय करूया, या समीकरणामधून पण आपण झेड कट करूया. झेड झेड कट झाला, सहा आणि पाच अकरा एक्स अधिक तीन वाय या दोघांची आपण बेरीज केली, दहा आणि आठ अठरा. आता जे समीकरण दोन आलं, आता समीकरण एक आणि समीकरण दोन, आता यांची आपण काय करूया, सात एक्स अधिक तीन वाय बरोबर अठ्ठावीस यांची आपण वजाबाकी करूया, वजा अकरा एक्स अधिक तीन वाय बरोबर अठरा. म्हणजे काय होईल, ह्या ठिकाणी जो वाय आहे, ह्या ठिकाणी जो वाय आहे आपण यांची वजाबाकी केल्यावर काय होणार, कट होणार, वजा वजा वजा. सात एक्समधून अकरा एक्स गेले, उरले चार एक्स, अकरा मोठी संख्या, चिन्ह ऋण देऊन टाकलं, कट, बरोबर अठ्ठावीसमधून अठरा गेले, उरले दहा. आता एक्स बरोबर हा ऋण दहा छेद चार, एक्स बरोबर बे दुने चार, बे पंचे दहा, एक्स बरोबर ऋण पाच छेद दोन. ही आपली काय आली एक्सची ह्या ठिकाणी उकल आली किंवा उत्तर आलेलं आहे. आता बघा पर्यायाकडे या, पर्याय जर तुम्ही पाहिले तर पहिल्या पर्यायामध्ये बघा एक्स बरोबर ऋण पाच छेद दोन आहे, दुसरा पर्याय बघा पाच छेद दोन आहे, तिसरा पर्याय बघा पंधरा छेद दोन आहे. म्हणजे आपलं उत्तर जे आलेलं आहे एक्सचं ऋण पाच छेद दोन, हा पर्याय क्रमांक काय करतो आपल्याला एक दाखवतो, म्हणजे आपलं उत्तर काय पर्याय क्रमांक एक. मित्रांनो अशा उदाहरणामध्ये सोपी ट्रिक वापरत चला की बाबा एक्सची किंमत काढायची, एक्सची किंमत सगळ्या ठिकाणी सेम दिसत असेल तर मग वायची काढायची, कळलं. आधीच सगळ्यांची एक्स वाय झेडची काढत बसायची नाही. बघा टी सी एसने टाकलेलं गणित आहे, हे वेळ खाऊ गणित आहे मित्रांनो, पण आपण सुद्धा काय करायचं एकाचीच उकल काढायची जेणेकरून आपला वेळ वाचेल. नेक्स्ट एक्झाम्पल पहा, नऊशे चौतीसचा वर्ग वजा सहासष्टचा वर्ग बरोबर किती. आता मित्रांनो हे सग ह्यासाठी एक सोपी ट्रिक आहे, लक्षात घ्या. नऊशे चौतीसला ए माना, सहासष्टला बी माना, म्हणजे नऊशे चौतीस बरोबर ए, सहासष्ट बरोबर बी. आता या ठिकाणी मांडून घ्या, एचा वर्ग वजा बीचा वर्ग. मित्रांनो आपल्या सर्वांना माहिती आहे एचा वर्ग बी वजा बीचा वर्गाची फोड काय आहे, ए अधिक बी दुसऱ्या कंसात ए वजा बी. आता एला काय म्हणले, नऊशे चौतीस अधिक सहासष्ट छेद सॉरी दुसऱ्या कंसात नऊशे चौतीस वजा सहासष्ट. आता नऊशे चौतीस अधिक सहासष्ट करा, सहा चार दहा चाल एक, सहा चार दहा एक हजार गुणिले नऊशे चौतीस वजा सहासष्ट करा, आठ आणि सात चौदाशे, आठ हातचा आला एक सात, सात आणि सात तेरा, आठशे अडुसष्ट, म्हणजे एक हजार गुणिले आठशे अडुसष्ट, आठशे अडुसष्ट लिहून घ्या आहे तसे, शेवटी तीन शून्य एक दोन तीन, म्हणजे आठ लाख अडुसष्ट हजार आपलं काय आलं उत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. हा फॉर्म्युला फक्त या ठिकाणी मित्रांनो लक्षात ठेवा, ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी.
नेक्स्ट एक्झाम्पल पहा. महेशने बँकेतून तीन हजार दोनशे रुपये काढले. त्याला पन्नास रुपये आणि शंभर रुपयाच्या एकूण सदोतीस नोटा मिळाल्या. त्याला मिळालेल्या पन्नासच्या नोटांची संख्या किती? पहा, पन्नास रुपये आणि शंभर रुपयाच्या एकूण नोटा किती आहेत? पन्नास रुपये आणि शंभर रुपयाच्या एकूण नोटा सदोतीस आहे. मग आपण पन्नास रुपये एक्स मानू, शंभर रुपये वाय मानू. आता एक्स अधिक वाय नोटांची संख्या किती आहे? सदोतीस. त्याने बँकेतून किती रुपये काढले? तीन हजार दोनशे. आता पन्नास एक्स अधिक शंभर शंभर वाय बरोबर किती आहेत? तीन हजार दोनशे. आपल्याला काढायच्यात पन्नासच्या नोटा, म्हणजे आपल्याला काय काढायचं आहे? एक्स काढायचा आहे. मग आपल्याला काय कट करायला पाहिजे? आपल्याला वाय कट करायला पाहिजे. मग वाय आपण कधी कट करू शकतो? जेव्हा आपण समीकरण एक म्हणजे याला जेव्हा शंभरने गुणू तेव्हा वाय कट होईल. शंभर गुणिले एक्स शंभर एक्स शंभर गुणिले वाय शंभर वाय बरोबर सदोतीस गुणिले शंभर तीन हजार सातशे. आता हे जे नवीन समीकरण आलेलं आहे ते या समीकरण दोनमधून काय करू आपण वजा करूया. इथं आलं पन्नास एक्स अधिक शंभर वाय बरोबर तीन हजार दोनशे. वजाबाकी करायचे, इथे वजा इथे वजा इथे वजा. शंभरमधून पन्नास गेले, उत्तर आलं पन्नास एक. शंभरमधून शंभर कट झाले, तीन हजार सातशेमधून तीन हजार दोनशे गेले, उत्तर आलं पाचशे. एक्स बरोबर पाचशे पन्नास इकडं गुणिले इकडं काय झाले भागिले पाचशे छेद पन्नास, शून्य शून्य कट, पाच एक पाच शून्य शून्य एक्स बरोबर एक्स बरोबर काय आलं आपलं उत्तर दहा. म्हणजे याचा अर्थ काय होतो की त्याला ज्या त्यांनी जे तीन हजार सातशे रुपये सॉरी तीन हजार दोनशे रुपये काढलेले आहेत त्याला पन्नासच्या नोटा किती मिळालेल्या आहेत? तर त्याला पन्नासच्या नोटा मिळालेल्या आहेत दहा. नेक्स्ट एक्झाम्पल बघा. खालील दहा प्राप्तांक चढत्या क्रमाने मांडलेले आहेत. पंचेचाळीस सत्तेचाळीस पन्नास बावन्न एक्स एक्स अधिक दोन साठ बासष्ट त्रेसष्ट चौऱ्याहत्तर यांचा मध्यक त्रेपन्न आहे. यावरून दिलेल्या सामग्रीचा बहुलक काढायचा आहे. आपल्याला काय दिलेलं आहे या ठिकाणी? मध्यक दिलेला आहे. बघा या ठिकाणी त्यांनी आपले एक काम अगदी सोपं केलेलं आहे. हे जे दहा प्राप्तांक आहेत ते आपल्याला कशा क्रमाने दिलेले आहेत? चढत्या क्रमाने. पंचेचाळीस सत्तेचाळीस पन्नास. तुम्ही हे लिहिले नाही तरी चालतील, डायरेक्टसुद्धा तुम्ही सोडू शकता, ते आपण पाहूया. आता तुम्हाला समजण्यासाठी मी असे लिहितो. मध्यक त्रेपन्न, प्राप्तांक दहा, म्हणजे कसे आहेत? प्राप्तांक आहेत सम. मग त्यांचा मध्य कसा काढतो? एक दोन तीन चार, हे चार इकडून, एक दोन तीन चार इकडून, म्हणजे पाच आणि सहा नंबरची संख्यांची बेरीज भागिले दोन, म्हणजे आपण काय काढतो? मध्यक काढतो. आता मध्यक बरोबर एक्स अधिक एक्स अधिक दोन छेद दोन. मध्यक किती आहे आपला? मध्यक आहे त्रेपन्न बरोबर एक्स आणि एक्स दोन एक्स अधिक दोन छेद दोन. आता मित्रांनो तुम्ही डायरेक्ट दोन एक्स अधिक छेद दोन केल्यानंतर दोन्ही डायरेक्ट गुणलं तरी चालेल, पण काही विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांना समजण्यासाठी मी या ठिकाणी काय करतो, स्टेप बाय स्टेप सोडून दाखवतो. त्रेपन्न हे दोन भागिले इकडं झाले गुणिले दोन, दोन एक्स अधिक दोन आहे तसे, बेत्रिक सहा, पाच दुने दहा, एकशे सहा. आता पहा एकशे सहा बरोबर दोन एक्स अधिक दोन, हे दोन काय आहे तिकडे अधिक आहे, तिकडं काय झाले वजा, एकशे सहामधून एकशे दोन गेले, उत्तर आलं एकशे चार. आता हे दोन एक्स आहेत, दोन इकडं गुणिले इकडं काय झाले भागिले बरोबर एक्स, बे पंचे दहा, बे दुने चार, एक्स बरोबर बावन्न. आता पहा या प्राप्तांकाकडे येऊया. एक्स बरोबर काय आले बावन्न, बावन्न अधिक दोन, अरे एक्सची किंमत बावन्न आलेली आहे, बावन्न अधिक दोन चोपन्न. आता आपल्याला काय काढायचं आहे, बहुलक काढायचं आहे. बहुलक म्हणजे काय, जो प्राप्तांक जास्त वेळा आलेला आहे तो. आता जर ही सारणी बघितली तर आपल्याला दिसेल की ह्या ठिकाणी बावन्न आहे, ह्या ठिकाणी बावन्न आहे, आणखीन कुठे आहे की नाही. तर ह्या प्राप्तांकामध्ये सर्वात जास्त वेळा कोण आलेला आहे बावन्न, म्हणजे आपला बहुलक काय आहे बावन्न, पर्याय क्रमांक तीन. मित्रांनो आजच्या व्हिडिओतलं शेवटचं गणित पाहूया. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या इतर मित्रांनाही फायदा होईल. मित्रांनो जर तुम्हाला एखाद्या टॉपिक अवघड जात असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये टाका, म्हणजे आपण त्या टॉपिकशी रिलेटेड जे काही एक्झाम्पल आहेत ते आपण सविस्तर पाहूया. पहा एक पॉईंट एक किमी लांबीच्या रस्त्याच्या एका बाजूला एकशे एक झाडे एकमेकापासून समान अंतरावर लावली आहेत, तर त्यापैकी कोणत्याही सलग पाच झाडांमधील एकूण अंतर किती असेल. तर आपल्याला काय करायचं आहे, कोणत्याही सलग पाच झाडांमधील अंतर काय करायचं आपल्याला या ठिकाणी काढायचं आहे. आता पहा आपल्याला जे पर्याय दिलेले आहेत ते पर्याय जर पाहिले तर तुम्ही ते कशात दिले बघा, ते सर्व पर्याय आपल्याला मीटरमध्ये दिलेले आहेत. त्यामुळे एक पॉईंट शून्य एक जे किलोमीटर आहे याच्या मीटरमध्ये रूपांतर करण्यासाठी याला आपल्याला कितीने एक हजारने गुणावं लागेल, एक शून्य एक शून्य मीटर. हे काय झालं आपलं एवढं अंतर झालं. आता बघा एका बाजूला एकशे एक झाडे आहेत, झाडे किती आहेत एकशे एक, आणि आपल्याला काय विचारलंय सलग पाच झाडांमधील अंतर विचारलेलं आहे. तर आता लक्षात ठेवायचं आपण पहिल्या झाडापासून सुरुवात करतो, त्यामुळं काय करायचं, हा जो एक झाड आहे तो काय करायचा या एकशे एक मधून एक मायनस करायचा, तर आलं शंभर. आता एका झाडामधलं अंतर काढूया, एक हजार दहा भागिले शंभर केलं तर काय मिळेल आपल्याला एका झाडातील अंतर. आता शून्य शून्य एक घर सोडून पॉईंट दहा पॉईंट एक, कारण काय आहे खाली दहा आहेत, पूर्ण भाग जात नाही, उत्तर येतो दशमलव चिन्हामध्ये दहा पॉईंट एक, म्हणजे एका झाडातलं अंतर किती झालं आपलं दहा पॉईंट एक. आता बघा सलग पाच विचारले आहे, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार, दहा पॉईंट एक गुणिले चार, चार एक चार, चार शून्य शून्य, चार एक चार, चाळीस पॉईंट चार मीटर. हे काय झालं आपल्या सलग पाच झाडांमधील अंतर. मित्रांनो, हे ज्यावेळेस आपण सलग पाच झाडांमधील अंतर काढतो तर लक्षात घ्या, पहिलं झाड ग्राह्य धरायचं, कारण इथून आपण सुरुवात करत आहोत. काही मुलं काय करतात, सहा झाडं घेऊन बसतात. सहा झाडं करायचे नाहीये, कारण झाड पहिल्या झाडापासून तर सुरुवात झाली ना आपली. त्यामुळे आपण काय केलं, हा जे एकशे एक होता ह्या एकशे एकमधनं एक का मायनस केला, कारण पहिल्या झाडापासून सुरुवात केल्यानंतर पहिल्या ते दुसऱ्यामधलं अंतर आपण काउंट करतो. त्यामुळे आपण काय केलं, एकशे एकमधून काय केला, एक मायनस केला. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.